देवर्जन गावचे सरपंच अभिजीत साकोळकर अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादीत दाखल. उदगीर मतदारसंघातील एक महत्त्वाची ग्रामपंचायत असलेली देवर्जन ग्रामपंचायतीचे बिनविरोध सरपंच, देवर्जन गावचे तरुण तडफदार, एक नव्या विचाराने प्रेरित असलेले सरपंच अभिजित चंद्रप्रकाश साकोळकर यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली असून उदगीरचे आमदार तथा राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजयजी बनसोडे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लातूर येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत सहकारी विनोद रोडगे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी आमदार विक्रमजी काळे, आमदार बाबासाहेबजी पाटील, जिल्हाध्यक्ष अफसर शेख आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश सोहळा संपन्न झाला.
धरला की आपण दादाला विनंती करा, दादाच्या हस्ते आम्हाला प्रवेश करायचा आहे. आणि त्यांच्यासोबत बिनविरोध निवडून आले आणि त्यांचे सहकारी विनोद पंढरी रोडगे, ग्रामपंचायत सदस्य, हेही आपल्या हस्ते आज काँग्रेस
बिनविरोध निवडून.
हो.